ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या उद्यान विभागामार्फत बीज गोळे निर्मिती उपक्रम राबवला जातोय. या बीज संकल्पनेतून मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड होणार आहे. महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ 2 सीड बँक संकलित करण्यासाठी ठेवलेत. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि येणाऱ्या नागरिकांनी कुठल्याही प्रकारचे बीज या सीड बँकमध्ये गोळा करायचे. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी महापालिकेमार्फत कार्यक्रम राबवून बीज आणि खत एकत्र करत त्याचे गोळे तयार केले जाणार आहे. त्यानंतर महापालिकेअंतर्गत येणाऱ्या खुल्या मैदानावर गोळे फेकून वृक्ष लागवड केली जाणार आहे. मागील वर्षी देखील या उपक्रमातून मोठ्या प्रमाणात झाडं उगवली होती. त्यामुळे नागरिकांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलंय.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या उद्यान विभागामार्फत आपण बीजसंकलन करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. यासाठी आपण महापालिका मुख्यालयाच्या तळमजल्यावर प्रवेशद्वाराजवळ आपण दोन कलश ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्याकडे असलेल्या वेगवेगळ्या फळांच्या किंवा भाज्यांच्या ज्या बिया असतील त्यांनी त्या आणून इथे आपल्या या कलशात जमा करायच्या आहेत, जेणेकरून आपण या कलशात जमा झालेल्या बियांचं दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी मिडटाऊन हॉल रोटरी या ठिकाणी बीज गोळे तयार करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या अंतर्गत या बियांचे गोळे तयार करून हे गोळे आम्ही शहरात मोकळ्या ठिकाणी पेरणार आहोत, ज्याच्याकडे आपल्याला काही दिवसामध्ये ती रोपं तयार होऊन आपलं उल्हासनगर हे हरित आणि स्वच्छ आणि सुंदर तयार करण्यासाठी मदत होणार आहे.
तर मागील वर्षी सुद्धा एक संकल्पना राबवण्यात आली, किती झाडं उगवली आणि किती झाडं म्हणजे जगली, काय?
मागील वर्षी आम्ही 2,500 झाडांचं 2,500 बीजगोळे तयार केले होते. त्याच्यापैकी जवळपास एक 1,600 तरी रोपांची आम्ही पाहणी केली, तर 1,600 तरी रोपांची चांगले अंकुर फुटून चांगले 1 फुटा 1.5 फुटापर्यंत आता झाड आलेले आहे.
लागवड झालेली आहे.
यावर्षी मध्ये अंदाजे किती काय म्हणजे किती उगवली?
यावर्षी 2,000चं आपलं उद्दिष्ट आहे आणि त्या लोकसहभागातून आपण उद्या 1 तारीख, आज 1 तारीख ते 8 तारखेपर्यंत शहरातील नागरिक असो, महापालिकेतले कर्मचारी असो, त्यांनी सर्वांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या घरी ज्या काही प्रकारची बिया आहेत ती बिया इथे ठेवलेल्या सीड बँकमध्ये आणून टाकावं आणि त्यांचाही जो काही आहे त्यांचाही सहभाग या पर्यावरणाच्या संतुलनामध्ये त्यांनी नोंदवावा.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.